कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण लाईव्ह यासाठी आलेलो आहे कारण आपण उद्या जातोय पंजाब. मित्रांनो, एकदा जॉईन व्हा, मग सगळे जॉईन झाल्यावर आपण पुढची चर्चा. तर मित्रांनो, जे कोणी जॉईन झालं असेल तर आपण उद्या निघतोय आता पंजाबला रात्री. तुम्हाला जसं मी पोस्ट पण टाकली होती आपल्या यूट्यूब चॅनलवर की प्रशिक्षण आहे दोन दिवसाचं, म्हणजे आपण अरेंज केलं होतं. तर आपले सबस्क्रायबर पण आहे, मेंबर जवळपास दहा ते बारा जण झालेले रेडी. तर आपण उद्या निघणार आहे, तर त्या संदर्भात चर्चा करायची थोडी, त्यामुळं आज आपण लाईव्ह आलेलो आहे. आणि प्रशिक्षणाचे सगळे व्हिडिओ यूट्यूबवर येणार आहे. तर एकदा कोण कोण जॉईन झालं त्यांना मला रिप्लाय करा. Hi the Max hacker, hi hi, कसे भावांनो? हो, जेवण वगैरे झालं भाऊ. तर आजचा विषय आपलं असं मी सांगितलं, उद्या आपण जातोय पंजाबला आपले सबस्क्रायबर सोबत प्रशिक्षणासाठी. नाही दिली नाही आपली गाय अजून आहे मित्रांनो, बघू अजून विचार चालू आहे.
तर मित्रांनो, मोफत प्रशिक्षण वगैरे होतं, मला वाटलं चांगला रिस्पॉन्स येईल, पण तर चला फर्स्ट टाईम आहे आपलं, पुढं आपण अजून अरेंज करूच, कारण तरी त्या म्हणणं दहा ते बारा जण झालेले, काही विषय नाही. पुढच्या वेळेस आपण अजून मोठं प्रशिक्षण ठेवू आणि मोठ्या संख्येनं जाऊ. श्री सिद्धांत, पंजाबला गेल्यावर कॉल करू का तुम्हाला? हो नक्की, काही अडचण नाही. नक्की करा, काही अडचण नाही. मंगेश भाऊ नमस्कार. रेट आता तीस रुपये झालेले आहे मित्रांनो आणि पाच रुपये अनुदान, जे की दूध समजा बसलं त्या ह्याच्यामध्ये तर भेटतं. तरी अजून मेंबर जोडले गेले नाही भरपूर. मित्रांनो, बाकी काय चालू आहे? चाळीस लिटरची गाय जाते कितीला भेटेल? सर आपण चाललोच आता उद्या उद्या पंजाबला, म्हणजे परवा तेरवापर्यंत आपण पोचू. आपण सगळे डिटेल घेणार आहे, सगळ्या व्हिडिओमध्ये माहिती भेटून जाईल तुम्हाला. आणि अजून पण जर कोणाची इच्छा असेल येण्याची प्रशिक्षणासाठी तर येऊ शकता, कारण आम्ही उद्या निघतोय. तिकीट बुकच झालं तर चांगलंच गोष्ट आहे. तुमचं ॲडजस्ट होत असेल तर बिंदास या, काही अडचण नाही. मंगेश सर कुठून आहात तुम्ही? सर संभाजीनगर जिल्हा. बाकी लाईव्हला पण जोडले गेले का जे येणार आहे पंजाबला उद्या? मित्रांनो आवाज तर येतोय ना क्लिअर?
मित्रांनो, भरपूर म्हणजे खूप महत्त्वाचे व्हिडिओ येणार आहे, मी तुम्हाला सांगनच. आता उद्या तर आपण निघतोय, येतोय मंगेश. Okay okay. तुम्ही ग्रुपला जॉईन आहे का मंगेश सर? हो, आवाज येतोय. Okay okay okay. मित्रांनो, त्यासाठीच आपण आलो होतो लाईव्ह. का पोस्ट टाकली होती मी, भरपूर जणांनी बघितली नसन किंवा समजा ज्याला यायची इच्छा होती त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचला नाही. तर आपण उद्या निघतोय पंजाबला. पंजाबमध्ये आपण जातोय भटिंडा. भटिंडामध्ये साहेब डेअरी फार्म म्हणून आहे गगन, ते आपले मित्रच आहे. त्यांना एक मोठा फार्म आहे पंजाबमध्ये दोनशे ते अडीचशे गाईचा. त्या फार्मवर आपल्याला ते घेऊन जाणार आहे. तिथं व्हिजिट होणार आहे आणि तिथं ब्रिडिंगबद्दल, त्या गाईबद्दल समजा जे काही खाद्य वगैरे आहे ते आपल्याला जेवढी माहिती घेता येईल तेवढी आपण घेणार आहे. आणि प्लस दुसऱ्या दिवशी त्यांच्याच फार्मवर सेमिनार ठेवला आहे, जे की डेअरी फार्मिंगमध्ये चांगले समजा पहिल्यापासून काम करताय मोठ्या फार्मवाले, तर ते आपल्याला सगळी माहिती देणार आहे. ट्रेनिंग लाईव्ह तर नाही होणार मित्रांनो, व्हिडिओ येतील सगळे, तर व्हिडिओ नक्की बघा. मालवावाले नाही, मालवा चॅनल आहे मित्रांनो, मालवा फार्म हे चॅनल आहे, ते सगळ्यांचे व्हिडिओ टाकतात पंजाबमधले. ते ते मालवा फार्मवर त्यांचे व्हिडिओ येत राहत्या. हां, तर तेच जसं मी सांगितलं मी तुम्हाला, आपण मोठ्या फार्मवर भेट देणार आहे पंजाबला. जवळपास दोनशे ते अडीचशे गाईचा गोठा आहे, जे की अशा अशा गाई आपण समजा आतापर्यंत बघितल्या पण नसन ब्रीडच्या गाई. आणि त्यामुळं मी सगळ्याला कळवलं होतं का ज्याची इच्छा असन, कारण प्रशिक्षण वगैरे सगळं फ्री होतं, फक्त आपल्याला जाण्या येण्याचा न राहण्याचा काय लईतले तीन चार पाच हजारपर्यंत खर्च आला असता, जास्त नव्हता. पण मग खूप काही शिकायला भेटलं असतं. तर जर अजून कोणाची इच्छा असेल तर येऊ शकता, मला कॉन्टॅक्ट करा. तसं मी कम्युनिटी पोस्टमध्ये टाकलं आहे ग्रुपची लिंक वगैरे, ते तुम्ही जॉईन करू शकता आणि तिकडून संपर्क करू शकता.
लाईव्हला सर विषय असा आहे, तर दोन दिवस जास्त राहणार आहे. लाईव्हला नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो, मेन विषय तो आहे. कारण पहिले जमत होतं लाईव्हला किती पण वेळ केलं तर, कारण फाय जी अनलिमिटेड होतं. पण आता फाय जी अनलिमिटेड नाही, त्यामुळं डाटा एवढा पुरणार नाही आणि क्लॅरिटी बी लाईव्हमध्ये येत नाही. तर आपण रेकॉर्डेड सगळे व्हिडिओ समजा जेवढं पण प्रशिक्षण राहील किंवा ज्या फार्मवर आपण जाणार आहे ते पूर्ण टोटल व्हिडिओ आपण बनवून तो एक तासाचा राहो, दोन तासाचा राहो किंवा तीन तासाचा राहो, सगळा व्हिडिओ चॅनलवर आपण अपलोड करणार आहे, जे की सगळं माहिती पूर्ण राहणार आहे. ओके ओके, प्रयत्न करू, पण आता प्लॅनिंग दोन दिवसाचाच आहे तर शक्य होणार नाही दुसऱ्या फार्मवर भेट द्यायला. आणि कसं आहे आपलं समजा बोलणं पण झालं नाही कोणासोबत, त्यामुळं असं अचानक आपल्याला आपण जाऊ पण नाही शकत कुठं, कारण समोरचे फार्मवाले कुठं राहता काय राहता ते, त्यामुळं आपलं जिकडं बोलणं आलं आपण तिकडंच जाणार आहे, असा विषय आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला एक लिंक देईन, पण जे व्हिडिओ समजा बनवणार आहे ते मेंबर ओनली राहणार. मी तुम्हाला सांगा ना त्याची प्रोसेस कशी, सगळेजण त्याला जॉईन व्हा, सगळ्यांना व्हिडिओ भेटून जातील. मी पुढं अपडेट देतच राहणार आहे. तर आता आपण उद्या आपण रात्री लाईव्ह जा आपण निघणार आहे, सगळे आपले जे सबस्क्रायबर आहे चाळीसगाव स्टेशनला जमा होणार आहे. कोण कोण आहे कोण कोण नाही. आणि ऑल ऑलरेडी जे सबस्क्रायबर त्यांच्याकडे ऑलरेडी मोठमोठे फार्म महाराष्ट्रात त्यांची, म्हणजे ते पण शिकण्यासाठी त्यांना माहिती ते सुद्धा येत आहे. तर आपण सगळ्यांची उद्या मुलाखत पण घेऊ एक शॉर्टकटमध्ये लाईव्ह रात्री. आणि आपली रात्री ट्रेन आहे चाळीसगावहून एक वाजता, तर सगळे जवळपास चाळीसगावला अकरा ते बाराच्या दरम्यान जमा होणार आहे. त्या टायमाला आपण लाईव्ह एक दहा पंधरा मिनटं तुम्हाला कोण कोण आहे काय काय सगळं दाखवून. आणि आपले इडून निघल्यापासून हा ते पण एक विचारत होतं, जेवढे लाईव्ह सगळे रिप्लाय द्या का आपण प्रवासाचे व्हिडिओ वगैरे बनवायचे की नाही बनवायचे ते पण सांगा इडून निघल्यापासून तर पंजाबपर्यंत जाईपर्यंत वगैरे कसे. हां बरोबर बरोबर बरोबर. सर स्पेशल जर्सी फार्मचे कॉन्टॅक्ट नंबर भेटले तर पहा गाई कालवडीसाठी प्लीज. ओके ओके, नक्की बघू आणि नक्की सांगू तुम्हाला.
चला मित्रांनो, हीच अपडेट होती. जसं तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल का आपण चाललो आहे, पण ज्यांना माहीत नव्हतं त्यांना आता समजा सगळ्यांना कळूनच जाईल, कारण लाईव्ह व्हिडिओ सगळ्यापर्यंत पोहोचून जाईल. आणि आपण इकडून पुढं सगळे व्हिडिओ बनवणार आहे प्रवासाचे वगैरे, ते मला सांगा तुम्ही सगळ्यांनी रिप्लाय द्या. प्रवासाचे इकडून निघल्यापासून व्हिडिओ वगैरे तर बनवणारच आहे आपण, आणि मेन प्रशिक्षण वगैरे सगळं आपण कव्हर करणार आहे. तसं मी प्रयत्न करेन आपण पंजाबमध्ये गेल्यानंतर लाईव्ह येऊ नक्की, जेवढं आपल्याला शक्य होईल तसं. तर चला मित्रांनो, आता उद्या भेटूया आपण लाईव्ह याच टायमाला जवळपास, आणि तुम्हाला सगळं कळून जाईल पुढचा विषय. चला भेटूया उद्या. गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट, काळजी घ्या. आणि उद्या जे कोणी लाईव्हला जोडलेले येणार असन चाळीसगावला तर सावकाशा. दादा पंजाबच्या गाई कुठून घ्यायच्या? सर आपण जाणार जे सगळी माहिती तुम्हाला भेटणार आहे, तर थोडा वेट करा. महत्त्वाचे एक बोलायचं आहे, शेतकऱ्यांना जर्सी आणि एच एफमध्ये फरक सांगा. ओके ओके, नक्की आपण सगळे व्हिडिओ कव्हर करू आणि सगळे व्हिडिओ अपलोड करू. नक्की नक्की जर्सीचा व्हिडिओ पण आपण बनवू, काय अडचण नाही. तर चला मित्रांनो, उद्या लाईव्ह भेटूच आपण सगळ्यांसोबत परत एकदा. तर एवढी सूचना तुम्हाला द्यायची ती, माहिती द्यायची ती. हो, रेल्वे स्टेशन वगैरे तुम्हाला सगळं सांगेन मी, सगळं प्रवास वगैरे सांगतो. Good night, good night. चला मित्रांनो, भेटूया उद्या.